25 ते 25 डिग्री सेल्सिअस जर असेल तर त्याच्यानंतर वाढ ही चांगली होत असते. स्वच्छ सूर्यप्रकाश, तापमान 25 ते 25 डिग्री सेल्सिअस हवेतल्या.
त्यांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचा आहे. जे स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले त्यांनाही विनंती, आपण सभागृहामध्ये या. माध्यमातून या ठिकाणी गेलेला आहे. आज त्या शेतकऱ्याला या अभियानाच्या माध्यमातून दुप्पट ते
आता कांद्याची वाढ मी आता सांगितलं तुम्हाला, 90-100 दिवसापासून जवळपास.
प्रमुख कृषी केंद्र दसरथ येथील सन्माननीय जयवंत जगताप साहेब आणि रानभाज्यांचे आपल्या आरोग्यातील महत्त्व काय आहे यासाठी राज्यसभा सहयोगी संशोधन संचालक, विभागीय कृषी संशोधन केंद्र, सेंदापार्क, कोल्हापूर, मान्य श्री अशोक कुमार यांना मंचावर येण्याला विनंती आहे. व्यासपीठाच्या डाव्या साईडला आपली स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
कृषी विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन, प्रत्यक्ष पीक प्रात्यक्षिक असे सगळे कार्यक्रम घेतले जातात. परंतु आजचा कार्यक्रम हा केवळ शेतकऱ्यांच्यासाठी नाही तर प्रत्येक नागरिकाच्या आरोग्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. जंगलात असणारा रानमेवा आज लोकांच्या समोर उपलब्ध करून दिला आहे. खरं तर आपण सगळेजण पिझ्झा बर्गरच्या संस्कृतीत अलीकडे निघालोय, परंतु याच्यामध्ये सुद्धा 5 स्टार हॉटेलमधली सुद्धा एखादी डिश फिक्की पडेल अशा आमच्या मायमाऊलीने केलेले भाजी भाकरी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्या सगळ्यांचं प्रदर्शन, त्या सगळ्यांचं मार्गदर्शन आणि याचा आपल्या आहारात उपयोग करून घेऊन एक अतिशय पौष्टिक, प्रोटीन्सयुक्त आणि सात्विक अशा पद्धतीचं जेवणसुद्धा भविष्यकाळामध्ये प्रत्येक घराघरात व्हावं याच उद्देशानं राधानगरीच्या कृषी विभागानं हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
कशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण ही पाहणी केलेला आहात? काय वाटतंय भाज्या बघून एखादी चाकला का काय तुमचं हे?
नाही, आता आज आम्ही सगळेच जण इथं असणाऱ्या प्रत्येकाला आमचं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना सुद्धा की हे सगळं खाल्ल्यानंतर तुम्हा सर्वांना सातत्यानं वाटेल की असा उत्सव दररोज व्हावा आणि आमची सुद्धा अपेक्षा अशीच आहे की या रानमेव्याचा अधिक चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी प्रचार व्हावा. अतिशय गुणकारक आणि अतिशय गोड, म्हणजे जेवणामध्ये सुद्धा इतके आवीट गोडीचे जे काय रानभाज्या आहेत त्या आपल्या सगळ्यांना खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यामुळे याचा आनंद आम्ही चाखणार आहोत. आपणही चाखावा अशी विनंती आहे.
साहेब, याचे संवर्धन करण्यासाठी काय उपाययोजना करण्यात येणार?
कृषी विभागाच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. त्यातला एक उपक्रम हा आत्मा म्हणून आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रयोगशील शेतकऱ्यांच्यासाठी मदत करणं, मार्गदर्शन करणं, पीक प्रात्यक्षिकं घेणं यासाठी आम्ही फंड्स उपलब्ध करून देतो. या आत्माच्या वतीनं रानभाज्यांचं संवर्धन, त्यांना मार्केट उपलब्ध करून देणं आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या सगळ्या शेतकऱ्यांना रानभाज्यांचं शेती करायची आहे त्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा मानससुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्ह्याचे कृषी अधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून आम्ही करतोय.
रानभाजी महोत्सव जो आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये साधारणतः 35 एक महिला बचत गट त्यांनी सहभाग नोंदवला आहे आणि वैयक्तिक ज्या महिला आहेत जवळजवळ 200पर्यंत महिलांनी उत्स्फूर्तपणे या महोत्सवामध्ये त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे.
तिथून आपल्याला मुळ्या चालू होतात पहिल्यांदा, म्हणजे ज्या वेळेला ऊसाची उगवण होती म्हणतो आपण, पण ह्या ज्या मुळे आहेत या आपण कांडे मुळे असं म्हणायला लागलो.
आणि बऱ्याच जणींनी ज्या डोंगराळ भागामध्ये म्हणजे काही काही भाज्या आपण माझ्या माहितीप्रमाणे प्रथमच बऱ्याच जणांनी पाहिल्या असतील अशा देखील भाज्या आज ह्या रान महोत्सवाच्या निमित्तानं इथं आणलेल्या आहेत.
म्हणजे या कांडे मुळे जे आहेत ह्या कांडे मुळ्याचं काम पहिलं एक महिना ते सव्वा महिना चालतं आणि ह्याच पेराच्या सांध्यावर जे डोळा असतो ते डोळा उगवून बाहेर आल्यानंतर
आणि आज या महोत्सवामध्ये आम्ही म्हणजे त्यांनी ज्या विशिष्ट रानभाज्या आणलेल्या आहेत त्यांची विक्री, तसंच काही काही महिला बचत गटांनी तयार भाज्या देखील करून आणलेल्या आहेत, त्याची देखील चव जे या महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना चाखता येणार आहे.
ह्या डोळ्याच्या जमिनीलगतचा खालचा भाग तिथनं खाली पडायला चालू होतात. त्यासाठी स्वच्छ सूर्यप्रकाश आता बघा, सध्या पावसाळ्यात ज्या वेळेला आपल्याकडे ढगाळ हवामान असतं त्यावेळेला ऊसाची वाढ होत,
याच्यामध्ये नालची भाजी, मोहराची भाजी, पाथरीची भाजी, आळूची भाजी, हिरवी शेंग यासारख्या ज्या दुर्मिळ किंवा आपल्याकडं जे चक्रेश्वरवाडी परिसरामध्ये आढळणारे जे करटोली आहे, असे जे जास्त पैसा मिळवून देणारे शेतकऱ्यांना पण रानभाजीच्या स्वरूपात आता दुर्लक्षित राहिलेलं जे पीक आहे ते मानवी आहारामध्ये आणण्याचा प्रयत्न त्या रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
पण स्वच्छ सूर्यप्रकाश असला त्यावेळेला ऊसाची वाढ होते. हळूहळू मुळे तयार होईल, काम चालू असतं आणि त्याबरोबरच ते स्वतःच असते पान
त्यासाठी वेगवेगळ्या बचत गटांचा प्रतिसाद आपण घेतोय. माननीय आमदार प्रकाशरावजी आबिटकर आणि कृषी विभागाच्या प्रयत्नातून गेल्या 2 वर्षापासून आपण राधानगरी तालुक्यामध्ये असे प्रयोग करतोय.
पानामध्ये तयार होतं आणि साठवायला पाठवलं.